Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
बुचडा बांध खुजाय वाणी नेरवलं तुझाय.
संताचे बोल किती खोल, ज्ञानेश्वर माऊलीचा रेड्यायद बोल
बोल ग रेड्यायद
बोल.
बुचडा बांध खुजाने नंते माझे बाई वाणी नेरवलं तुझा. पानाचा बटवा
खायला, तोड रंगवायला, टोपी बनवायला नारी चालकाय. वाण्याची पोरगी गमतीची, माझ्या संगतीची उभी राहिली गमाय.
नेसुनी पैठण साडी
पदवाऱ्यान जाय.
त्याच्या खाली भगवान ठेवावं लागतंय.
हे उंडे द्या तिकडे पलीकडे भरले.
म्हणायचं. बाशिंगाचे बाई गोळे हिरे
पिवळे दोई भुजला मावळे
घोस किल्ल्याचा
इवाई केला बाई परभणी जिल्ह्याचा, चा परभणी जिल्ह्याचा.
माहीतच नाही.
हा
अजून डबल.
आतई रे पिवळे तान्यारीच्या ग माझ्या दही भुजला मावळे घोस किल्ल्याचा इवाई केला बाई परभणी जिल्ह्याचा
जिल्ह्याचा
परभणी जिल्ह्याचा.
उंडे भर नका आता. कुठं गेला?
सोडीनला द्या.
नवरदेवाला नवरीला.
नागिन बाय म्हणा.
माझ्या बाळाच लगीन हास पोटात माईना, तुला जिन करायना. संतामध्ये संत माधव बाबा सोन, आठा दिसा गुरुवारी दर्शनाला जाण जाण दर्शनाला जाण.
हा.
हास पोटात मायना सोन्याच्या मंडेवळ्या, तुला जिन करा येईना. संतामध्ये संत माधव बाबा सोन, आठ दिसा गुरुवारी दर्शनाला जाण जाण दर्शनाला जाण.
नको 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 नको.
बाई बासिंगाचे गोंडे हात हिरवे पिवळे, दोन्ही भुजला मावळेन, अंगठी सोन्याची शोधनी फाय सीता मूर्त रामाची रामाची मूर्त रामाची.
कोण म्हणणार म्हणा की नाही आई आता काय
एवढ्या गडबडीत येईन आता म्हणा म्हण म्हण.
त्यांच्या नाही तुला गाणे शिकायचे तू म्हण.
चालू.
म्हणा बंद करू नका.
ए.
बाई मांडवाच्या दारी हायता सार खाली जावा, मला वर माई दावा, दुर्डी फुलाची मांडवी गर्दी झाली सासा सुनाची सुनाची सासा सुनाची.
दुसरी एक बाई इकडून बसवायचं मग दोघे दोघे काढाय हे होतंय. काय काय जा यायलात काय?
हायता सारे खाली जावा बहिणा माझी बाईन, मला वर माई दावा, दुडी फुलाची मांडवी गर्दी झाली सासा सुनाची सुनाची सासा सुनाची.
काय म्हणा माय आता कसं म्हणा
म्हणा की ते ना बंद के बंद केलं की तुम्ही म्हणा.
वडू नका हे ही वायर.
मी तर लांब भाव म्यांग म्हणा ग माय तिकडच.
मोरी आज मग.
माझ्या बाळाचं लगीन प्रण्या जाये आला रातन मामा मंदिर सावरीत हर हर बोला सांगते मी बाळा तुम्हा महादेवाला चला चला महादेवाला चला.
काय त्या टोपलं बरं असं.
धन वजा तरी गीत आवाजाच्या मध्ये
होंड्यावरी आली मुदी दया राणी सेवा कर अंगी बोलला रावा झाडावर ग झाडावर ग.
किली